आपला क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशनचे टीम सतत कामावर आहे. आता त्यांचे जे आहे उसाच्या शेतामध्ये लपून बसण्याची माहिती जे आहे ते आपल्याला मिळत आहे. त्यासाठी जे आहे पूर्ण उसाच्या शेतामध्ये छाननी करण्यासाठी आमचे हेडक्वार्टरचे जे स्ट्रायकिंग फोर्स आहे ते लोक आलेले आहे आणि ते उसाच्या शेतामध्ये शिरून आरोपी शोधण्याचा प्रयास करणार आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांच आणि पोलिसांचे लोक त्यांच्यासोबतच राहून जे आहे ते आरोपी शोधण्यामध्ये सर्व प्रकारचे मदत करणार आहे.
शेवटचं लोकेशन त्याचं ह्या भागात सापडल्याचं कळतंय.
बरोबर आहे, याच भागामध्ये लोकेशन मिळालेले आहे, त्यामुळे आम्ही याच भागामध्ये ते की उसाच्या शेतामध्ये किंवा अजून कुठेतरी लपून ते बसू शकतो, तर त्यासाठीच जे आहे ते 101 आपले स्ट्रायकिंग फोर्सचे लोक बोलवले आहे आणि ते शेतामध्ये शिरून जे आहे त्यांना शोधण्याचा प्रयास करणार आहे.
सर, शेवट तो येथील एका घरामध्ये पाणी पिण्यासाठी आला असंही माहिती मिळतीये, काय नक्की?
हा नाही, त्यांचे नातेवाईक या गावामध्ये असतात, तर ते रात्री काहीतरी काल पाणी पिण्यासाठी इथे आले होते, बरोबर आहे. तर त्यासाठीच आज जे आहे ते जास्त प्रमाणात त्यांचे शोधाशोध जास्त सुरू केलेलं आहे आणि यासाठी जास्त लोक बोलावून की ते कुठे जरी लपून बसले असेल तर शोधण्याचा आम्ही प्रयास करणार आहे.
आता किती पथकं या भागामध्ये आपली कार्यरत आहेत?
या भागामध्ये ऑलरेडी आपला जे आहे ते क्राईम ब्रांचचे 10 आणि पोलिसांचे 2 पथक परवापासूनच आहे आणि आज त्यांच्या मदतीसाठी अजून 101 जे आहे स्ट्रायकिंग फोर्सचे लोक बोलवले आहे. ते हे आपलं जितके पथक आहे त्यांच्यासोबत या भागामध्ये पूर्ण कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन करणार आहे.
सर, साधारण किती तासांचं हे कॉम्बिंग ऑपरेशन असेल?
नाही, हे आपल्याला आरोपी मिळेपर्यंत जे आहे ते आपलं चालूच राहणार आहे. जितके लवकर आरोपी सापडला त्यानंतरही बंद करण्यात येईल आणि बाकी एक वेळ जास्त अंधार पडला तर ते सर्व आज बंद करून परत जे आहे रात्री दुसरी प्रकारचे टीम ऍक्टिव्हेट होतील यांच्यामध्ये.
थेट इथं आरोपी असण्याची शक्यता वर्तवली जाते नेमकं?
बरोबर आहे, याच भागामध्ये त्यांचे जे आहे ते एक आले होते असा माहिती मिळालेली आहे, त्यामुळेच याच भागामध्ये फोकस करण्यात आलेला आहे. बाकी यानंतरही जे आहे ते आपले जितके ST buses आहे, बाकी जे वाहतूक करणारी वाहने आहे, हॉटेल लॉजेस या ठिकाणी त्यांचे सर्वांचे जे आहे ते पोस्टर्स जे आहे ते आणि जितके व्हॉट्सअप ग्रुप आहे या परिसराचे आणि इव्हन पुणे शहराचे ते सर्व ठिकाणी जे आहे ते त्यांचे व्हॉट्सअपवर फोटो जे आहे ते हे झालेले आहे. यांच्यामध्ये 1 लाख रुपयाची बक्षिसी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर कोणालाही यांची जर माहिती मिळाली तर लगेच आम्हाला माहिती द्यावी, ज्यांच्यामुळे की यांना जे आहे ते शोधण्यामध्ये आपल्याला यश मिळेल.
सर, किती पथकं सध्या या आरोपीला शोध मोहीमसाठी आरोपीला शोधतात? नेमकी किती पथकं आहेत?
यामध्ये जे आहे ते 10 क्राईम ब्रांचचे आणि 2 जे आहे ते पोलीस स्टेशनची टीम या परिसरामध्ये आहे. बाकी जे आहे ते काही आपला CP office आणि बाकी इतर ठिकाणी जे आहे ते बसून यांचे डेटा अनालायसिसचे काम करत आहे. तसं जे आहे ते जवळजवळ 15 एक पथक यामध्ये लागलेलं आहे आणि प्लस आता 100 लोक अजून या कामामध्ये लावण्यात आलेली आहे.
आणि आम्हाला जे आहे असं वाटतं की या सर प्रयत्नामुळे लवकरात लवकर त्यांना अटक करण्यामध्ये यश मिळेल.
शोध मोहिमेमध्ये बिबट्याचा अडसर निर्माण होतोय असंही खरं तर कळतंय.
पोलिसांना नेमका काय सूचना देण्यात आल्या?
त्यांना सूचना देण्यात आलेली आहे की आरोपीवर जे आहे ते गंभीर प्रकारचे जे गुन्हे आहेत, ते जर हे म्हणजे जर समोर दिसला तर त्यांना लगेच ताब्यात घ्यायचे आणि त्यांच्यामध्ये जर अडथळा केला किंवा आपल्या टीमवर जर हल्ला केला तर डायरेक्ट जे आहे ते त्यांच्यावर जे आहे ते दणक्याने जोरदार हे करायचे आहे आणि त्यानंतरही जर केला तर बाकी जे आपलं वेपन वगैरेचे वापर करता येईल. ठीक आहे.